उन्हाळ्याचे दिवस संपून नुकतेच पावसाळ्याचे दिवस चालू होणार होते. निसर्गाच्या सानिध्यात निळ्याभोर आकाशाचे निरीक्षण करताना मनामध्ये विचार यावा आणि सरसर डोळ्यासमोरून आणि मनातून जीवनाचा चित्रपट उलटून जावा. आत्तापर्यंत नक्की जगलो कोणासाठी आणि कशासाठी हा प्रश्न आयुष्याच्या शेवटीपर्यंत तसाच राहिला होता. परंतु या प्रश्नाचे उत्तर काही मिळालं नव्हतं. वयाचे पासष्ट वर्ष उलटून गेलेले गजाननराव पाटील हे प्रायव्हेट नोकरीतून निवृत्त झाले होते आणि आज सकाळी जेव्हा वॉकिंग करून घरी ते येत होते तेव्हा मनात विचार करत होते की रिटायरमेंटच्या वेळेस मी विचार करत होतो की आता मी या नोकरीच्या बंधनातून मुक्त होईल, पण आता मला समजत नाही की मला खरंच स्वातंत्र्य भेटलं आहे की मी मृत्यूच्या दिशेने जात आहे. आता हे जीवन खूप मोकळे मोकळे वाटत आहे. एक एक क्षण खूप मुश्किलीने निघत आहे. राहून राहून त्यांना आपल्या गावची आठवण येत होती. गावातले मोकळे वातावरण, छोट्या छोट्या गल्ल्या, मुठीत बसतील एवढे गावातले लोक, सगळेच काही इतके छोटे की एक दिवसात सगळेच गावातले मोजले जाईल आणि जवळजवळ सगळ्याच लोकांशी एक एक करून भेट होईल. त्यावेळेस वाटत होतं की हे जग आपल्या मुठीमध्ये आहे, पण ते छोटंसं जग जसे हातातून निसटले तसे सगळे काही सुटून गेले होते. खरं तर शहरात येण्या अगोदर गजानन पाटील आपली बायको सुरुची आणि एकुलता एक मुलगा स्वरूप सोबत गावालाच राहत होते. पण आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी त्यांना त्या छोट्याशा गावामधून शहरात यावे लागले होते, जिथे त्यांनी स्वतःचे घर खरेदी केले होते. पण शहरात आल्यानंतर तीन वर्षानंतर गजानन रावांची बायको सुरुची हिला हार्ट अटॅक येऊन ते स्वर्गवासी झाले. उच्च शिक्षण घेतल्यानंतर स्वरूप परदेशात गेला. तिकडे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा त्याचे अकॅडमिक करिअर उज्ज्वल झाले, ज्यामुळे त्यांना तिकडे नोकरीसुद्धा मिळाली होती. काही दिवसांनी त्यांनी एका भारतीय मुलीसोबत लग्न केले आणि तिकडचाच झाला. सुरुवातीला स्वरूप त्याच्या आईवडिलांना कधी कधी फोन करायचा, पण आता गजानन पाटलांना आपल्या मुलासोबत बोलून कितीतरी महिने उलटून गेले होते. ह्या मोठ्या शहरात गजाननराव एकदम एकटे पडले होते. आज जेव्हा सकाळी वॉकिंग करून गजाननराव घरी आले तेव्हा अचानक फोनची रिंग वाजली. त्यांनी कॉल रिसीव्ह केला तेव्हा तिकडनं आवाज आला, हॅलो बाबा, मी स्वरूप बोलत आहे. हा बाळा बोल, कसा आहेस तू? तुझी मुलं कशी आहेस आणि सुनबाई कशी आहे? एका श्वासात गजानन पाटलांनी कितीतरी प्रश्न विचारले होते. बाबा, आम्ही सर्वजण ठीक आहोत. तुमची तब्येत कशी आहे? ठीक आहे बाळा. आता तब्येतीचं काय घेऊन बसला आहेस? या वयात तर काही ना काही आजार चालूच असतात, पण शरीर चालत आहे त्यामुळे मी देवाचे आभार मानतो.
काय झालं बाळा, आज खूप दिवसांनी माझी आठवण आली? काय सांगू बाबा, मी आता हे आयुष्य एवढे व्यस्त झाले आहे की काही करायला वेळच भेटत नाही. खूप दिवसांपासून रोज विचार करत होतो की तुम्हाला फोन करेल, पण काही ना काही दररोज काम निघत होतं. हे तू बरोबर बोलला आहेस बाळा, जसजसे पद वाढते तस तशा जबाबदाऱ्या सुद्धा खूप वाढतात. बाबा, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला राग तर येणार नाही ना? किंवा तुम्ही वाईट तर वाटून घेणार नाही ना? बोल ना बाळा स्वरूप, वाईट वाटण्यासारखं काय आहे? बाबा, आम्ही विचार करत होतो की तुम्ही तिकडे भारतात एकटे आहात, आता तुमची तब्येत सुद्धा ठीक नसते आणि आमच्या लोकांचं तर तुम्हाला माहीतच आहे, कधीतरी आम्हाला भारतात यायला भेटते. त्यामुळे तुम्हाला तर ठीक वाटत असेल तर तुम्ही आमच्यासोबत रशियाला या. इथे तुमची नातवंडे सुद्धा तुम्हाला पाहून खूप खुश होतील आणि तुमचा वेळ सुद्धा इथे सुखात निघून जाईल त्यांच्यासोबत. इथे मला तुमची काळजी वाटते. दररोज जर तुम्ही तिकडे येणार असाल तर आम्ही सुद्धा निश्चिंत होऊ. आपल्या मुलाचा प्रस्ताव ऐकून गजानन रावांना खूप छान वाटले. ते विचार करू लागले की रिटायर होऊन आता पाच वर्ष झाले आहेत. कधी असं नको व्हायला की एक दिवस अचानक माझे डोळे बंद होईल आणि माझा मुलगा मला खांदा द्यायला सुद्धा पोहोचू शकणार नाही. हा विचार करून गजानन रावांनी आपल्या मुलाला स्वरूपला होकार दिला येण्यासाठी. मग स्वरूप म्हणाला, बाबा आता तुम्ही आमच्याजवळ येणार तर मग आपल्या भारतातल्या घराची, शेतीची काही गरज नाही. त्यामुळे तुम्हाला त्या घराला विकून टाका. घराला विकून टाका. आणि स्वरूपच्या बोलण्याने गजाननराव चक्क झाले, कारण की ह्या घरासोबत त्यांच्या बायकोच्या खूप गोड आठवणी जुळल्या होत्या. या घरातल्या प्रत्येक वस्तूला त्यांच्या बायकोने आपल्या हाताने सजवले होते. परंतु स्वरूप सुद्धा बरोबर बोलत होता, कारण एकदा रशियाला गेल्यावर परत या घरात कोण येणार हा विचार करून त्यांनी घर विकण्यासाठी संमती दर्शवली आणि दुसऱ्याच दिवशी न्यूजपेपरमध्ये घर विकण्यासाठी जाहिरात दिली. काहीच दिवसात घराचा सौदा झाला. जवळजवळ एक महिन्यानंतर स्वरूप भारतात आला आणि घराच्या पैसे स्वतःजवळ घेऊन व्यवस्थित ठेवले असं गजाननरावांना सांगितलं. गजाननरावांनी बँकेमध्ये जी एफ डी करून केली होती ती स्वरूपने त्याचा सुद्धा ड्रॉप भरून कॅशमध्ये केली आणि सर्व संपत्ती विकून ते लोक रशियाला जाण्यासाठी तयार झाले. गजाननराव आणि स्वरूप एअरपोर्टवरती पोहोचले. स्वरूप म्हणाला, बाबा तुम्ही इथे सोफ्यावर बसा, ही सगळी फॉर्मॅलिटी मी पूर्ण करायला जातो, कारण त्याला खूप वेळ जाईल. एवढा वेळ तुम्ही उभे राहू शकणार नाही, तुमचे पाय दुखतील. त्यापेक्षा तुम्ही इथे बसा, जे काय असेल ते मी फॉर्मॅलिटी करून येतो, मग तुम्हाला मी घेऊन जातो. गजाननराव तिथे सोफ्यावर बसून राहिले आणि त्यांचे मन भूतकाळात गेले. एक एक करून त्यांच्या जीवनाचे पान उलगडायला लागले.
जे घर त्यांच्या बायकोने एवढे आवडीने बनवले होते त्या घराला विकताना त्यांचे मन खूप भरून आले होते. शहरात येण्या अगोदर गजाननराव आपल्या बायकोला म्हणाले होते की आपण शहरात गेल्यावर घर रेंटवर घेऊ आणि आरामात राहू. पण सुरुचीबाई तयार झाल्या नाहीत. त्या म्हणाल्या, आपण जर घर घेतले तर आपण वर्तमान आज आरामात जगू शकू, पण आपल्या भविष्याची कायमच चिंता राहू लागेल. छोटे का होईना महिना आपले हक्काचे घर किंवा फ्लॅट लोन खरेदी करून घेऊया आपण. त्यामुळे कमीत कमी आपल्याला म्हातारपणात कुठे भटकायला लागणार नाही. किती आवडीने मी हे घर बनवले होते. सुरुची सुद्धा थोडे दिवस या घरात राहू शकली होती. अचानक एका रात्री तिची तब्येत खराब झाली आणि श्वास घ्यायला तिला त्रास होऊ लागला. उपचारासाठी तिला हॉस्पिटलमध्ये नेले, परंतु डॉक्टरांच्या खूप प्रयत्नानंतरही सुरुची वाचू शकली नाही. आणि या दिवसात मी तिला एकट्याला सोडून देवाघरी गेली. सुरुचीच्या मृत्यूनंतर स्वरूप थोडे दिवस भारतात आला होता आणि आता काही दिवसात परत सुद्धा गेला होता. परंतु गेल्यानंतर गजाननराव खूप एकटे पडले होते. कुठेच त्यांचं मन लागत नव्हते. एवढ्या मोठ्या घरात राहणे म्हणजे त्यांना जड वाटत होते की हे घर त्यांना खायला उठले आहे. गजाननरावांनी घरातील काम कधी केलेच नव्हते, पण आता ते स्वयंपाक करायला लागले होते आणि घरातील साफसफाई करण्यासाठी एक कामवाली बाई त्यांनी ठेवली होती. अचानक गजाननराव भूतकाळातून बाहेर आले. खूप उशीर झाला होता. स्वरूप अजूनसुद्धा चेक इन करून आलाच नव्हता. त्यांनी घड्याळाच्या काटेकडे पाहिले तर स्वरूप जाऊन दोन तास झाले होते. गजाननरावांनी रशियाला जाणाऱ्या फ्लाईटच्या काउंटरवर काउंटरवर जाऊन विचारले की मॅडम, माझे नाव गजानन पाटील आहे. माझ्या मुलाचे नाव स्वरूप पाटील आहे. आम्हाला रशियाला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बसायचं आहे. माझा मुलगा चेक इन करण्यासाठी गेला होता, पण आता मला तो कुठेच दिसत नाही. गजानन रावांचे बोलणे ऐकून काउंटरवर असणारी महिला प्रवाशांची लिस्ट पाहून म्हणाली की हो सर, स्वरूप पाटील नावाचे प्रवासी इथे आले होते, ज्यांनी चेक इन केले होते. सर, रशियाला जाणारी फ्लाईट निघून तर एक तास होऊन गेला आहे. त्या महिलेचे बोलणे ऐकून गजाननराव खूप हैराण झाले. ते म्हणाले, पण मॅडम, मला त्याच फ्लाईटने रशियाला जायचे होते. मला घेतल्याशिवाय फ्लाईट कशी निघून गेली? असे कधी घडू शकत नाही. सर, जेवढे प्रवासाच्या फ्लाईटने जाणार होते ते सगळे गेले आहेत. कोणताच प्रवासी मागे राहिलेला नाही. जर प्रवासी पोहोचला नसेल तर आम्ही त्या प्रवासीच्या नावाची घोषणा करतो. त्या महिलेचे बोलणे ऐकून गजाननराव भरलेल्या आवाजात म्हणाले, तर मग मला घेतल्याशिवाय माझा मुलगा रशियाला गेलाच कसा?
याचा अर्थ असा झाला की त्याने माझे तिकीट घेतलेच नव्हते. हा कसला कपटीपणा आहे? गजानन रावांच्या पायाखालची जमीन सरकली होती. ते आपले डोके पकडून जमिनीवर पटकन बसले. विचार करायला लागले की माझा मुलगा इतका कपटी असू शकतो? त्याने मला फसवून माझे घर, शेती सगळं काही विकलं आणि त्याच्यासोबत दुसऱ्या देशामध्ये राहायला घेऊन जातोय असं सांगून मला इथे विमानतळावरती सोडून दिलं. माझा मुलगा इतका कपटी झालाच कसा? त्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी आम्ही आमच्या जीवनाच्या सुंदर दिवसांना सुद्धा कष्ट करण्यात घालवले होते. सुरुची मला नेहमी सांगायची की म्हातारपणासाठी आपल्याला थोडे तरी वाचवून ठेवायला पाहिजे. पण माझे एकच उत्तर असायचे की आपल्याला फक्त एकच मुलगा आहे. जर आपण त्याच्या सुखाचा विचार केला नाही तर कोण करणार? स्वरूप एक खेळणं मागत होता तेव्हा मी त्याला दोन खेळणे घेऊन देत होतो. त्याचा एकच हट्ट होता की परदेशात शिकायला जायचे आहे. तो हट्ट पूर्ण करण्यासाठी मी माझे जीवाचे रान करून कुठून कुठून पैसे गोळा केले होते मलाच माहिती. कितीतरी लोकांच्या पुढे हात पसरवला होता. माझ्या डोक्यात फक्त स्वरूपचा हट्ट पूर्ण करण्याचा विचार होता. माझा मोठा भाऊ प्रकाशदादासोबत सुद्धा भांडण झाले होते, कारण की त्याने माझी मदत करायला नकार दिला होता. तो म्हणायचा की जर तुझ्यात सामर्थ्य नाही तर त्याला परदेशात कशा कशाला पाठवतो? आपल्या देशात नाही का तो शिकू शकत? आपल्या देशात शिकून मुलं नोकरी नाही करत का? माणसाने नेहमी अंथरूण पाहून पाय पसरावे. माझ्या भावाच्या बोलण्याने मला खूप त्रास झाला होता. त्याच दिवशी मी मनात ठरवले होते की आता कोणाच्याच मदतीसाठी मी माझ्या भावाच्या दारात कधीच पाव पाव पायी ठेवणार नाही. त्याच वेळेस आमच्या दोघा भावांच्या नात्यामध्ये कडूपणा आला होता. पण पाहिले गेले तर त्याने काही चुकीचे बोलले नव्हते. ज्या मुलासाठी मी माझ्या भावासोबत संबंध जोडले होते, आज तोच मुलगा माझ्या म्हातारपणात जर मला बेवारस सोडून धोका देऊन निघून गेला होता. ज्या दिवसात मला त्याची जास्त गरज होती त्याच दिवसात त्याने मला असं रस्त्यावर सोडून दिलं होतं. सेक्युरिटी कर्मचारीच्या आवाजामुळे गजानन रावांची तंद्री तुटली. ते कर्मचारी त्यांना विचारत होते की सर, तुम्हाला कुठे जायचं आहे? मी खूप वेळापासून तुम्हाला इथे बसलेलं पाहत आहे. बाळा, मी कुठे जाणार? माझा आता कोणताच ठिकाणा राहिलेला नाही. मला तर माझ्या मुलासोबत रशियाला जायचे होते, पण तो तर मला सोडून निघून गेला. आता माझं नशीब मला कुठे घेऊन जाईल हे मला स्वतःला देखील माहीत नाही. एवढं बोलून गजाननराव शेजारच्या बाकाची मदत घेऊन उठले. काय करावं त्यांना काही कळतच नव्हतं. दुःखी मनाने ते एअरपोर्टवरून बाहेर आले आणि विचार करू लागले की हे देवा, अशा कठीण परिस्थितीत आता मी कुठे जाऊ? आता मला कोण सहारा देईल?
आता तर माझे घर सुद्धा माझ्याजवळ राहिलेले नाही. मी माझ्या मोठ्या भावाजवळ जाऊ का? करेल का तो माझी मदत? त्याने मला माफ केले असेल का? पण आता माझ्याजवळ कोणताच पर्याय नाही. दादासमोर रडेन, माझी मजबुरी सांगेल, कदाचित त्याचे मन पागळेल. एकदा जाऊन पाहतो हा विचार कर करत ते रिक्षा पकडण्यासाठी पुढे आले. दोन तासानंतर ते आपल्या दादाच्या घरी पोहोचले. दादाच्या दरवाजाची बेल वाजवली तर त्यांच्या मोलकरणीने दरवाजा उघडला आणि विचारले, कोणाला भेटायचे आहे? प्रकाश दादा आहे का घरी? हो आहे ना. प्रकाशला घरातच प्रकाशदादा घरातच आहे. पण तुम्ही कोण आहात? दादाला सांगा की त्यांचा लहान भाऊ आलेला आहे. त्याच वेळेस प्रकाशदादा बाहेर आला आणि आपल्या छोट्या भावाला अशा अवस्थेत पाहून हैराण झाले. आपल्या मोठ्या भावाला पाहून गजाननरावांना खूप भरून आले आणि आपल्या दादाला मिठी मारून जोरजोरात रडायला लागले. प्रकाशदादा त्यांना आत घेऊन गेले आणि आपल्या भावाला रडण्याचे कारण विचारले. परंतु गजाननराव काही सांगण्याच्या अवस्थेत नव्हते. त्यांच्या डोळ्यातून एका पाठोपाठ अश्रू वाहत होते. प्रकाशदादा, मी मोलकरणीला पाणी आणायला सांगितले. गजानन, काय झाले आहे? तू अशा प्रकारे का रडत आहेस आणि ही काय स्वतःची अवस्था करून घेतली आहेस? हे घे पाणी पी पहिल्यांदा आणि शांत हो. आता तू तुझ्या घरात आहेस, आपल्या दादाजवळ. तुला रडण्याची काही गरज नाही. तुझा दादा तुझ्यासोबत आहे. गजानन रावांनी एक मोठा श्वास घेऊन थोडे पाणी पिले आणि हळू आवाजात म्हणाला, दादा मी काय सांगू तुला, ह्या वयात माझ्यासोबतच माझ्या मुलाने कपटीपणा केला आहे. मी कधीच स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की हा दिवस सुद्धा मला पाहायला भेटेल. तू नीट समजावून सांग, मला काहीच कळत नाही आहे. गजानन, तुझी परिस्थिती पाहून माझ्या मनात नाही नाही तसे विचार येत आहे. प्रकाशदादा गजानन रावांना म्हणाले. गजानन रावांनी सगळी घडलेली घटना आपल्या भावाला सांगितली. प्रकाशदादा एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाले, हा कसला कपटीपणा आहे? तो आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी आणि त्याला चांगला माणूस बनवण्यासाठी स्वतःच्या सगळ्या इच्छा आपल्या जीवनाचे रान करून केले आहे आणि तुझ्यासोबत असे घडले. आई वडील याच दिवसासाठी आपल्या मुलांना कष्टाने वाढवतात का? आजकालची मुलं किती स्वार्थी झाली आहेत. दादा, आता मला काही समजत नाही. मी काय करू ह्या वयात? आता मी कुठे नोकरी करण्यासाठी सुद्धा जाऊ शकत नाही. हेच चांगले होईल की तू मला एखाद्या चांगल्या वृद्धाश्रमामध्ये पाठव. हे काय बोलत आहेस गजानन? आत्मसन्मानाने जगणाऱ्या माणूस आज वृद्धाश्रमात जाण्यासाठी बोलत आहे. हे घर तुझेही आहे. माझी मुलगी अनुजाच्या लग्नानंतर तुझी वहिनी हे जग सोडून गेली.
तुझी वहिनी गेल्यानंतर मी खूप एकटा पडलो होतो. आता तू आला आहेस तर आपल्या दोघांचा वेळ आरामात निघून जाईल. आपल्या दादाचे बोलणे ऐकून गजाननरावांना थोडेसे हलके वाटले. परंतु गजाननराव आपल्या दादावर ओझे बनून राहायचे नव्हते, त्यामुळे ते आता सुद्धा काळजीत होते. दोन्ही भावांच्या गप्पा चालल्या होत्या तेव्हा दारावरची बेल वाजली. मोलकरणीने दरवाजा उघडला तर समोर प्रकाशदादाची मुलगी अनुजा उभी होती. अनुजा काही दिवसांसाठी आपल्या वडिलांच्या घरी राहायला आली होती. इतक्या वर्षानंतर आपल्या चुलत्याला पाहून ती आश्चर्यचकित झाली आणि अनुजा पळत जाऊन आपल्या गजानन काकांचे ओळख बसली आणि जाऊन त्यांची तब्येत कशी आहे ते विचारले. अनुजाला जेव्हा गजाननरावांबरोबर जे झाले ते समजले तेव्हा ती सुद्धा खूप हैराण झाली आणि दुःखी सुद्धा झाली होती. तिला देखील विश्वास बसत नव्हता की स्वरूप आपल्या वडिलांसोबत असे काही करेल. दुसऱ्या दिवशी अनुजाने आपल्या वडिलांना काही आणि चुलत्याला नाश्ता बनवून दिला आणि एका वेगळ्या रूममध्ये निघून गेली. गजाननरावांनी पाहिले की अनुजा मोबाईलवर ऑनलाईन क्लास घेत होती. अनुजाला ऑनलाईन क्लास घेताना पाहून गजाननरावांच्या मनात एक विचार आला आणि जेव्हा अनुजा बाहेर आली तेव्हा ते अनुजाला म्हणाले की बाळा, एक गोष्ट सांग, मी सुद्धा ऑनलाईन क्लास घेऊ शकतो का? घरी बसून बसून आपल्या मुलाचा विचार करून त्रास करून घेण्यापेक्षा तर हे चांगले काम होईल की मी एखाद्या कामात व्यस्त होऊन जातो. गजाननरावांचे बोलणे ऐकून अनुजा म्हणाली, का नाही काका, तुम्ही तर एक चांगले टीचर होऊन गेला आहात. आजकाल तर ऑनलाईन क्लासचा जमाना आहे, त्यामुळे तुम्हाला स्कूलला सुद्धा जाण्याची गरज नाही लागणार. स्कूलसारखे तास उभे राहून शिकवायला सुद्धा लागणार नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार मुलांना शिकवू शकता आणि तसं तर तुम्ही गणितात गणित विषयाचे चांगले शिक्षक होऊन गेलात. गणिताचं तुम्हाला चांगलं नॉलेजसुद्धा आहे आणि गणिताच्या बाबतीत तुमचा कोणी हात देखील धरू शकत नाही. अनुजाने गजाननरावांना ऑनलाईन रिझ्यूम बनवून आपल्या स्कूलमध्ये पाठवला आणि काही दिवसांतून त्यांना नियुक्त करून घेतले. गजाननरावांना ऑनलाईन शिक्ष शिक शिकवण्याची चांगले पैसे भेटायला लागले होते. सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी बारापर्यंत आपला मोबाईलवरून ते मुलांना ऑनलाईन शिकवत होते आणि आपला खर्च ते स्वतः काढत होते आणि त्यांना जगण्याची नवी नवीन उमेद भेटली होती.
आता गजाननराव पहिल्यासारखे चांगले राहायला लागले होते. ते जीवनात आता खूप खुश होते. त्यांचा आनंद पाहून प्रकाशदादा सुद्धा खूप खुश झाले होते. गजाननरावांची गरिबी मुलांसाठी सुद्धा काहीतरी करण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी मुलांसाठी कोचिंग सेंटर उघडले आणि यात त्यांची पत्नी अनु त्यांची पुतणी अनुजा आणि त्यांची चांगलीच मदत केली. अनुजाच्या मदतीने त्यांनी एका जागेवर रेंटवर जागा रेंटवर घेतली आणि गणित विषयाच्या व्यतिरिक्त बाकीचे विषय शिकवण्यासाठी त्यांनी दोन शिक्षक कामावर ठेवले. त्यांच्या कोचिंग सेंटरची फी काही जास्त नव्हती आणि जर काही गरीब मुले फी देऊ शकले नाही तर त्यांना फ्रीमध्ये शिकवत होते. त्यामुळेच त्यांच्या कोचिंग सेंटरवरती लोकप्रियता वाढली होती. गजाननरावांच्या समाजकारणाला पाहून आता त्यांच्या मदतीसाठी काही एन जी ओ सुद्धा त्यांच्यासोबत जोडले गेले, ज्याने गजाननरावांच्या कोचिंग सेंटरसाठी मोठी जागा उपलब्ध करून दिली. एकाच वर्षात त्यांच्या कोचिंग सेंटरचे रूपांतर एका मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये झाले होते. पण म्हणतात ना, कर्माची फळ आज नाही तर उद्या भोगावेच लागतात. ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात भोगावेच लागतात. स्वरूप स्वरूपने धोका आपल्या वडिलांना दिला होता. त्याच धोक्याच्या फळापासून तो कसा वाचू शकत होता? आपल्या एका मित्राच्या सोबत पार्टनरशिपसाठी स्वरूपने आपल्या वडिलांचा पैसा घेऊन वडिलांना लुबाडून आणला आणला आणि मिळवला होता. त्याच मित्राने स्वरूपला सर्व पैसे हडप करून धोका दिला होता. पार्टनरशिपमध्ये बिझनेस सुरू करण्यासाठी स्वरूपने पहिलीच नोकरी सोडली होती आणि आता त्याला कुठेच नोकरी मिळत नव्हती. शेवटी परदेशात तो बिना पैशांचा किती दिवस राहू शकत होता? जे थोडेफार पैसे वाचले होते त्याच पैशांनी त्याने तिकीटं काढली होती आणि ते लोक भारतात परत आले होते. भारतातील स्वरूप भारतातील स्वरूप आपल्या बायको आणि पोरांसह त्याच्या सासरी राहू लागला होता. नोकरी शोधत होता, पण त्याला मोठी नोकरी कुठेच मिळत नव्हती आणि छोटी नोकरी त्याला त्याच्या स्टँडर्डची वाटत नव्हती. सासरची लोक त्याला आपला बेरोजगार जावयाला किती दिवस इज्जत देतील? स्वरूपला आता समजू लागले होते की आपल्या सासरवाडीत आपल्याला कमीपणा मिळत आहे. तो त्याच्या जीवनात आता पूर्णपणे कंटाळला होता, पण आता काही करू शकत देखील नव्हता. एक दिवस जेव्हा त्याने पेपर वाचायला घेतला तेव्हा पेपरमध्ये आपल्या वडिलांच्या फोटोला पाहून हैराण झाला. पेपरमध्ये लिहिले होते की नेहमी स्पष्ट करणारे लोक आपल्या अडचणींना घाबरत नाही, आपल्या मेहनतीने अडचणींना दूर करण्याचे प्रयत्न करतात. कष्ट करूनच आपण आपला आपल्याला परत आत्मनिर्भर बनवू शकतो. श्री गजाननराव पाटील यांनी पासष्ट वयामध्ये आपल्यामधल्या शिक्षकाला पुनर्जीवन दिले आणि आजच्या वृद्ध माणसांसाठी एक प्रेरणास्थान झाले आहे.
श्री गजाननराव पाटील हे महान शिक्षकांमधले एक आहे, ज्यांनी गरीब मुलांसाठी फ्री शिक्षण चालू केले आहे. त्यांच्या ह्या महान कार्याला पाहून सरकारकडून त्यांना पुरस्कार दिला जाणार आहे. वर्तमानपत्र हे वाचून स्वरूपला विश्वास बसत नव्हता. तो खूप हैराण झाला होता की आपल्या वडिलांना ज्या प्रकारे त्याने धोका देऊन त्यांचे पैसे घेऊन पळून गेला होता, असेच आपल्या हिमतीवर एवढा मोठा पुरस्कार प्राप्त करत आहे. पेपरमध्ये छापलेल्या बातमीसोबतच त्यांच्या कोचिंग सेंटरचे नाव आणि पत्तासुद्धा लिहिला होता. स्वरूप मदत मागण्यासाठी आपल्या बायकोसोबत लगेच आपल्या वडिलांना भेटण्यासाठी निघाला होता. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की एक खूप मोठे इन्स्टिट्यूट बनले होते. जेव्हा स्वरूप आणि त्याची बायको आतमध्ये गेले तेव्हा गार्डने विचारल्यावर त्यांनी आपल्याला सांगितले की त्यांना गजाननरावांना भेटायचे आहे. गार्ड ऑफिसरमध्ये बसून गजाननरावांना बोलवायला गेले. जसे गजाननराव आपल्या ऑफिसमध्ये आले तेव्हा त्यांना पाहून स्वरूप हैराण झाला होता. कधी काळी त्यांच्याच वडिलांच्या चेहऱ्यावर लाचारी दिसत होती आणि आज त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास चमकत होता. गजाननराव आतमध्ये येतात स्वरूप त्यांच्या पायाशी पडून रडायला लागला. गजाननराव आपल्या मुलाला अचानक आपल्या पायाशी रडताना पाहून हैराण झाले. तेव्हा स्वरूप म्हणाला, बाबा मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तुम्हाला धोका देऊन तुमच्या घर शेती विकून तुम्हाला एकट्याला सोडून निघून गेलो, पण त्याची शिक्षा मला देवाने दिली आहे. माझ्यासोबत सुद्धा खूप मोठा धोका झाला आहे. आता मला तुमचा सहारा पाहिजे बाबा, मला आधार द्या. स्वरूपचे बोलणे ऐकून गजाननराव म्हणाले, बाळा कदाचित तू विसरला आहेस की ईश्वराच्या काठीला आवाज नसतो, पण जेव्हा पडते तेव्हा सगळाच माज उतर उतरतो. आणि राहिली गोष्ट मी माफ करण्याची, तर तुम्ही माझ्यासोबत जे काही केले आहे त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तुम्ही एका म्हाताऱ्या बापाचा विश्वास तोडला आहे. मला इथे एकट्याला मरण्यासाठी सोडण्याच्या अगोदर तू माझ्याबद्दल एकदा सुद्धा विचार केला नाहीस. अरे कमीत कमी एवढा तरी विचार करायला करायचा होता की तुझा म्हातारा बाप आता कुठे राहील, काय खाईल, कोणाकडे जाईल. अरे एका बाजूला तू आहेस आणि एका बाजूला प्रकाशदादाची मुलगी अनुजा आहे, जिचं लग्न होऊन परक्या घरी जाऊनही आपल्या वडिलांची चांगली काळजी घेते आणि सोबत आपले सासरचे सुद्धा चांगले सांभाळते. तेव्हा त्यांची सून खोटे अश्रू बाहेर काढून म्हणाली, बाबा आता जे झाले त्याला पण आपण बदलू शकत नाही ना. पण तुम्हाला माहिती की आम्ही किती मोठ्या संकटात सापडलो आहे. एका एका पैशासाठी आम्ही लोकांसाठी तरसत आहोत. मुलांच्या शिक्षणाचा सुद्धा खर्च आहे. तुम्ही सांगा आता आम्ही कसे जगायचे? स्वरूप म्हणाला, बाबा तुम्ही तर आम्हाला काही मदत केली तर. गजाननराव लगेच स्पष्टपणे म्हणाले, एकदा मी तुमच्याकडून धोका खाल्लेला आहे. यापेक्षा जास्त धोका खाण्याची माझ्याजवळ शक्ती नाही. तुम्हाला जे करायचे ते करा. जो काही पैसा मी कमवत आहे माझ्या स्वबळावर कमवत आहे. त्या पैशातला एक रुपयासुद्धा माझ्याकडे तुमच्यासाठी नाही. जर मी या म्हातारपणात एवढे सगळे कमवू शकतो तर मग तुमचे वय काय आता कमी राहिलेले नाही. स्वतःचे पैसे स्वतः कमवा आणि स्वतःचे आयुष्य कसे जगायचे आहे ते स्वतः पहा. पण आयुष्यात माझ्याजवळ परत कधीच येऊ नका. माझ्या क्लासची वेळ झालेली आहे, मी निघतो. दोघे मुलगा आणि सून आपल्या वडिलांकडे पाहत होते. ते दोघे काय बोलण्याच्या आत गजाननराव उठले आणि आपला क्लास घेण्यासाठी निघून गेले. मुलगा आणि सून तोंड पाडून परत निघून गेले. आता त्यांच्याकडे पश्चातापाशिवाय कोणताच पर्याय उरलेला नव्हता. मित्रांनो, गजाननरावांनी आणि सुरुचिताईंनी आपल्या मुलाबद् मुलाला आणि सुनेला दिलेल्या शिक्षेबद्दल, वागणुकीबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.